नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला आळशीची चटणी दाखवणार आहे. आळशी म्हणजे सीड फ्लेक्स. तर आळशीचे अनेक प्रकारचे आरोग्यासाठी अनेक प्रकारे फायदेशीर आहे. तर ते त्यासाठी त्यामध्ये कुठले कुठले गुणधर्म आहे तर त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे मी आळशी घेतली आहे, म्हणजे फ्लेक्स सीड घेतलेले आहे. तर हे मी वाटीप्रमाणे मोजाल तर एक वाटी घेतलेले आहे आणि वजनी म्हणाल तर हे 100 ग्रॅम फ्लेक्स सीड आहे. तर यामध्ये भरपूर प्रमाणात गुणधर्म असतात. त्याच्यात ओमेगा 3चे हे प्रमाण भरपूर प्रमाणात असतं. फॅटी ॲसिड म्हणून हे सुद्धा प्रमाण असतं. फायबर, प्रथिने आणि अशाच प्रकारचे भरपूर प्रकारचे जीवनसत्व आणि खनिजाचा प्रमाण फ्लेक्ससीडमध्ये असतात. तर ते पचनक्रिया सुधारते, हृदयविकार आणि मधुमेह रोग, कर्करोगाचा धोका त्यामुळे टळतो. तर अशा भरपूर प्रकारे ह्या आळशीचा आपल्याला आपल्या शरीरासाठी फायदाच होतो. तर सगळ्यात आधी आपल्याला ही आळशी आहे ना धुवून घ्यायची आहे. तर बरेच लोक म्हणतात की आळशी धुतल्यावर चिकट होते, पण थोड्याफार प्रमाणात चिकट होते, पण त्यामध्ये थोडीशी माती वगैरे असेल आणि नंतर जेव्हा आपण भाजतो ना तर त्याला छान असा कुरकुरीतपणा येतो, अशी करपट होत नाही. म्हणून आळशी आपल्याला सुरुवातीलाच धुवून घ्यायची आहे आणि थोडीशी चिकट झाली तरी ती भाजल्यानंतर अगदी मोकळी सुटसुटीत होते आणि त्यामुळे अशी ती करपल्या पण जात नाही. आणि त्याला खमंग येण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि भाजताना मात्र आपल्याला इथे लोखंडी तव्याचा किंवा कढईचाच वापर करायचा आहे. अल्युमिनियम किंवा स्टीलच्या यामध्ये भाजायचं नाही. शक्यतो तुमच्याकडे अल्युमिनियमचे भांडे असतील ना कुठलेही, त्यामध्येच आपल्याला ही आळशी सुरुवातीला भाजून घ्यायची आहे. मीडियम गॅसवर भाजायची आहे, फुल गॅस अजिबात ठेवायचा नाही, नाहीतर ती लगेच करपल्या जाईल. 8 ते 9 मिनिटं तुम्हाला ही आळशी भाजण्यासाठी लागेल मीडियम गॅसवर. तर बघा अशा प्रकारे तडतडायला लागली की समजायचं आपली आळशी ही आता भाजलेली आहे आणि थोडासा किंचितसा कलर सुद्धा त्याचा चेंज होतो. बघा भाजली धुतली होती तेव्हा आपली चिकट दिसत होती आणि आता तुम्ही बघू शकता अगदी मोकळी सुटसुटीत झालेली आहे आणि यामुळे ती करपल्या पण जात नाही. आता आळशी आपण काढून घेतली आहे. इथे आपल्याला तीळ घ्यायची आहे. तर एक वाटी आपण आळशी घेतली होती ना, तर त्यासाठी आपल्याला इथे अर्धी वाटी तीळ घ्यायची आहे. तर तीळ सुद्धा त्या पद्धतीनेच आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहे, फक्त ते आपल्याला धुवायचे नाही. तर त्यामध्ये आपल्याला मीठ वगैरे काहीच टाकायचं नाही. तर अशा प्रकारे तडतडायला लागले की तीळ सुद्धा आपल्याला इथे काढून घ्यायचे आहे. तर तीळ सुद्धा आपल्या शरीरात उष्णता वाढवण्याचं काम करतं. त्याच्यात आपली त्वचेचा, केसांसाठी तिळाचा भरपूर मोठ्या प्रमाणात फायदा होतो. म्हणून ही चटणी आरोग्यासाठी खूप गुणकारी आहे, आयुर्वेदिक सुद्धा आहे. आता इथे आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहे तेवढेच अर्धी वाटी.
आणि अर्धी वाटी आपल्याला इथे काजू घ्यायची आहे. तर काजू इथे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका किंवा नुसते शेंगदाणे टाकले तरी चालतील, पण काजूंमुळे चटणीला अजूनच चांगली टेस्ट येते. तर त्यामुळे मी थोडेसे इथे अर्धी वाटी काजूसुद्धा टाकून घेतले आहे. ते सुद्धा आपल्याला मंद आचेवर चांगले भाजून घ्यायचे आहे. तर काजूमध्ये सुद्धा उष्णता वाढवण्याचं काजू काम करतं. शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते, तेलकटपणा असतो, यामध्ये वेगळं आपल्याला तेल टाकायची सुद्धा गरज पडत नाही. आणि इथे आपल्याला आता खोबरं घ्यायचं आहे. तर एक वाटी मी म्हणजे आपली एक खोबऱ्याची वाटी असते ना, तर ती एक वाटी मी किसून घेतली आहे. खोबरं मात्र एकदम मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. गोल्डन ब्राऊन कलर झाला की लगेचच आपल्याला इथे खोबरं काढून घ्यायचं आहे. तर खोबऱ्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात तेल असतं. तर गोल्डन ब्राऊन कलर झाला की लगेचच आपल्याला इथे खोबरं काढून घ्यायचं आहे. तर खोबरं भाजायला तुम्हाला कमीत कमी 3 ते 4 मिनिटं तरी लागतील. तर बघा अशा प्रकारे कलर चेंज झाला पाहिजे. या पद्धतीने आपण सर्व साहित्य इथे भाजून घेतलं आहे. इथे आता आपल्याला लसूण लागणार आहे. तर त्याच वाटीप्रमाणे मी अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे. आणि कच्चा जर लसूण टाकला ना तर चटणी लवकर खराब होते, म्हणून थोडंसं तेल टाकून मंद गॅसवर आपल्याला लसूण सुद्धा भाजून घ्यायचे आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि लगेचच इथे गॅस बंद करायचा आणि लसूण तसाच आपल्याला इथे तव्यावर ठेवून द्यायचा आहे. जोपर्यंत आपला तवा गरम आहे ना तोपर्यंत लसूण तसाच तव्यावर ठेवायचा आहे. तर चांगल्या प्रकारे असा कुरकुरीत होतो आणि चटणीसुद्धा खराब होत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही असा लसूण जर भाजून जरी ठेवला ना तर तुम्ही हा लसूण खाऊ शकता. लसूण हे कोलेस्ट्रॉल कमी करण्याचं भरपूर प्रमाणात काम कमी करतं, तर म्हणून लसूण हा भरपूर टाकून घ्यायचा चटणीमध्ये. आता इथे मी चटणी टाकणार आहे. तर एक वाटी आणि चमच्यानी म्हणाल तर 5 ते 6 चमचे जवळपास लाल तिखट आहे. आणि हे तिखट मी आत्ताच बनवलेलं आहे, नुकतंच 2च मिरच्यांपासून हे तिखट बनवलेलं आहे. कलर अगदी सुंदर आलेला आहे. आणि त्यासाठी आपल्याला इथे 2 चमचे मी 3 चमचे मी इथे ब्राऊन शुगर टाकलेले आहे. तुम्ही नॉर्मल शुगर पण टाकू शकता किंवा गुळही टाकू शकता. आणि 1 चमचा मी इथे अर्धा चमचा चाट मसाला टाकलेला आहे आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे सगळं साहित्य आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर असं चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मिक्सरला दळून घ्यायचं आहे. असं एकत्र केल्यामुळे काय होतं की चटणी सगळा जो मसाला असतो ना एक जीव सारखा होतो आणि चटणी आपली छान होते. तर अशा प्रकारे खालीच असताना आपल्याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ही चटणी दळून घ्यायची आहे मिक्सरला. पण दळताना काय करायचं की मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला दळायचं आहे, कारण यामध्ये आपण बिलकुल तेल वापरलेलं नाही, कारण आपण शेंगदाणे, काजू आणि खोबऱ्याला भरपूर असं प्रमाणात तेल सुटतं. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मिक्सर चालू बंद चालू बंद करून ही चटणी मी दळून घेतलेली आहे. आता एका बाउलमध्ये आपण चटणी काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने सर्व चटणी आपण इथे दळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपली चटणी इथे तयार झालेली आहे. अशी भरपूर प्रमाणात जर तुम्ही चटणी बनवून ठेवली ना तर तुम्ही ही चटणी वर्षभर खाऊ शकता किंवा 6 महिने सुद्धा ही चटणी बाहेर टिकते आणि फ्रीजमध्ये ठेवली तर वर्षभर सुद्धा खराब होणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही एकदम बनवून ठेवा आणि भरपूर दिवस वापरा. तर अशा प्रकारे आपली ही चटणी तयार झाली आहे. तर ही चटणी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मग नक्की सांगा. ही तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर, कुठलंही काही खिचडी बनवली असेल त्यावर सुद्धा ही चटणी तुम्ही टाकून खाऊ शकता. अशी अतिशय सुंदर अशी ही चटणी लागते. तर अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला मात्र विसरू नका.